Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुलं मोठी झाल्यावर आई बापासाठी असेपर्यंत मुलांना वेळ नसतो, परंतु मृत्यूनंतर स्मृतीनिमित्त दोन दिवस वेळ असतो. मुलांनी हाच वेळ मृत्यू अगोदर दिल्यास आई बापांचे म्हातारपण सुखकर जाईल, असे प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक वसंत हंकारे यांनी व्यक्त केले. न्यू आर्या फाउंडेशनच्या वतीने प्राध्यापक वसंत हंकारे यांच्या बाप समजून घेताना या विषयावरील व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष कदम, माजी नगरसेवक हरिश्चंद्र अण्णा दांगट, अतुल चाकणकर, सुहास बापू चाकणकर, ॲडव्होकेट नितीन कदम व्यासपीठावर उपस्थित होते. जीवन जगत असताना समाजात अनेक प्रलोभन मुलांना यशापासून दूर खेचत असतात. मुलं आई वडील रागावतील म्हणून आई वडिलांना काही सांगत नाहीत. अशा प्रसंगातून मुलं आणि आई वडिलांमधील अंतर थोडे थोडे करत वाढत जाते आणि संवाद बंद होतो, असं स्पष्ट करून प्राध्यापक हंकारे यांनी सांगितले की मुलांना आई वडिलांपेक्षा खुशामत करणाऱ्या व्यक्तीच खऱ्या वाटू लागतात. अशा व्यक्तींची मुलांशी जवळीक वाढते. पुढे अचानक अशा व्यक्तींपासून मुलांची फसवणूक होण्याची शक्यता दाट असते. असे झाल्यास मुलांना सुरक्षित वाटते. आई बाप जन्मापासून मुलांची काळजी घेत असतात, परंतु मुलं मोठी झाल्यावर आई बापाचे हे कष्ट विसरतात. म्हातारपणात गरजलेला मुलांना वेळ नसतो. असे होऊ नये यासाठी मुलांनी आपल्या आई बापाने आपल्यासाठी काय कष्ट घेतले याची जाणीव ठेवली पाहिजे. आई वडिलांशी छोटे छोटे कोणत्याही समस्या असतील तर संवादातून चर्चा केली तरच मार्ग निघून जीवनाची यशस्वी वाटचाल होईल, हे समजून सांगताना प्राध्यापक हंकारे यांनी समाजातील अनेक उदाहरणे देऊन स्पष्ट केले. ते म्हणाले, आपले संस्कार हीच आपली शिदोरी असते, यातूनच आपण घडत असतो. मुलांनी कोणत्याही परिस्थितीत व्यसनाच्या आहारी जाऊ नये यासाठी प्रयत्नपूर्वक काम झालं पाहिजे. तसेच मुलींवर होणाऱ्या अत्याचारांविरोधात मुलींनी मोठ्या हिमतीने लढलं पाहिजे, तरच समाजात अपप्रवृत्ती बोकाळणार नाही. यासाठी आई बापांबरोबरचा संवाद असणे हेच महत्त्वाचं आहे. व्यंकट साई होंडातर्फे या कार्यक्रमाचे संयोजन करण्यात आले होते.
आजच्या पिढीला सर काय मार्गदर्शन करा?
आजच्या पिढीला जे आम्ही सांगत आहोत, प्रत्येक बाप सांगत आहे, आई सांगत आहे, आमचं भारतीय शिक्षण तेच सांगत आहे, आमचे महापुरुष महामानव क्रांतिकारक ते सांगत आहेत, प्रत्येक श्वास एकच ध्यास, चला आता माणूस घडवूया. आपण माणूस म्हणून जन्माला येतोय तर आपण माणूस म्हणूनच वागलं पाहिजे आणि आपल्यातला माणूस जागा झाला पाहिजे. लेकरांना मी हेच सांगतोय, निर्व्यसनी राहा, महापुरुष समजावून घ्या, संभाजी राजा तुम्ही समजावून घ्या, बाबासाहेब आंबेडकर समजावून घ्या. म्हणजे प्रत्येक व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाने या देशासाठी रक्ताचा विचारांचा अभिषेक घातलेला आहे तो महामानव, तो महापुरुष समजलाच पाहिजे. आणि घरातला बाप आणि घरातली आई आम्हाला कळायलाच हवी. जग मुठीत आमच्या लेकरांनी घेतलेला आहे.
तिरंगा आमचा चंद्रावरती भडकलेला आहे. हा हा पण घरातला आईबाप आमच्या लेकरांना कळत नाहीये. आणि या विळख्यातून आणि सगळ्यात मोठं माझ्या लेकींना माझं सांगणं आहे की खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये तुम्ही फसायचं नाहीये. प्रेमाच्या विरोधात कोणीच नाहीये, कोणी सुद्धा नाहीये. फक्त खोट्या प्रेमाच्या जाळ्यात तुम्ही फसता, शरीराचे तुकडे करून घेता, आईबापाच्या तोंडावरती थुंकता आणि काही महिन्यानंतर वर्षानंतर तुम्हाला एवढा प्रचंड पश्चाताप होतो. ते सगळं आम्ही आमच्या स्वतःच्या डोळ्यांनी बघू शकत नाही. कडू आहे, खूप त्रास देणार आहे आमचं बोलणं, पण ते खूप चांगलं आहे आणि तुमच्या आयुष्याला एक वेगळं वळण देईल. लक्षात घ्या, प्रत्येक श्वास एकच ध्यास. चला आता माणूस घडवूया.
ट्रोलरसाठी काय
ट्रोलर काय? अरे माझ्या महात्मा ज्योतिराव फुलेंच्या वरती हल्ला झाला, माझ्या सावित्रीमाईच्या अंगावरती शेण फेकलं, माझ्या छत्रपतींना त्रास झाला, बुद्धांच्या तोंडावरती लोक थुंकली आणि मी तर कण आहे त्यांच्या विचारांचा. ट्रोलर लोकांना म्हणतोय व्हेरी गुड, कमॉन, महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या प्रत्येक रस्त्यावरती मी असतो, तुम्ही या, तुम्ही आहात. तुका म्हणे काय, वैरी शेजारी असावा, निंदकाचे घर शेजारी असावे शेजारी. आणि पण एक लक्षात ठेवायचं, मऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायचे, भले तर देव कासेची लंगोटी द्यायला तयार आहे, नाताळाच्या माती काठी कशी हाणायची तेही आम्हाला छत्रपतींनी शिकवलेलं आहे. सावधान.
कदम त्यांच्या मुलीचा स्मृती दिनाच्या निमित्ताने वसंत हंकारे सर यांचे व्याख्यान ठेवले होते. ही आज काळाची गरज आहे तरुण मुला मुलींसाठी आणि बाप हा प्रत्येकाला कळावा हा यासाठी व्याख्यान ठेवलं होतं.
काय या व्याख्यानातून काय प्रेरणा मिळाली आपल्याला?
या व्याख्यानातून परिणाम जे अकरावी बारावीची मुलं जे वाईट वळणावर जातात त्यातून बराचसा फरक पडणार याची खात्री देतो.
ते श्री हंकारे साहेब यांना बोलून त्यांनी चांगल्या पद्धतीनं समाजा समाज परिवर्तनाचा कार्यक्रम अं, त्यांनी चार चार गोष्टी त्यांना चांगल्या अं, मुखातून समाजापुढे मांडता आल्या आणि त्याचा अं, सर्व समाजातील अं, माणसांनी किंवा सर्व समाजातील लोकांनी त्याचा प- परिवर्तन घडवण्याचं काम चांगल्या पद्धतीने करावा आणि ही सर्वांसमोर एक चांगला आदर्श निर्माण करून दिलेला आहे त्यांनी. त्यांचं कुठेतरी प- अंम- अंमलबजावणी पालनपोषण केलं पाहिजे आणि ह्या अनुषंगानं आपला समाज चांगल्या पद्धतीनं सामाजिक पद्धतीनं सामाजिक पातळीवरती चांगल्या पद्धतीने काम करेल, समाजाला धरून राहील, लहान मुलांना, महिलांना, महिलांशी, लहान मुलांशी, मुलींशी चांगल्या पद्धतीनं वागणूक करेल आणि आई वडिलां आई वडिलांची जबाबदारी हे काय असतं हे त्यां- त्यांच्या अं, व्याख्यानातून बरेच सगळ्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या आणि इथून पुढे असं परिवर्तन घडत राहो ही ईश्वरचरणी प्र- प्रार्थना आहे. आणि मी लक्ष्मण कांबळे, अं, एक शिक्षक या नात्यानं आज या अं, मंचावरती येण्याचा अं, अं, येण्याच्या प्रसंगी हे बोलू इच्छितो आणि माझे इथे दोन शब्द संपले.
आरंभ पर्व न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.